हाय फ्रेंड, नमस्कार सगळ्यांना, गुड इव्हनिंग. संध्याकाळची सगळ्यांना कसे आहेत? म्हणजे हे बघा, आमची तनिष्का मॅडम आली आली. तनिष्का अभ्यास करायला सांगितलं तर तनिष्काला अभ्यास झाला झाला. बघा, अभ्यास झाला ना? हां, तर चला तर मित्रांनो, इथे चाललाय माझा स्वयंपाक. आता बघा, स्वयंपाकाला मी लावलेली आहे घोटेल खिचडी. तर तुम्ही करतात का नाही माहीत नाही मला मित्रांनो, पण आम्ही करतो घोटेल खिचडी, तर भारी लागते. दाल चावल, हां, तनिष्का म्हणते दाल चावल लावले, मी म्हणते घोटेल खिचडी लावली, लई भारी लागते. तर इथे कुकरमध्ये घोटेल खिचडी लावली आहे आणि इथं दूध तापवायचे, दूध आणले आता. तर इथे हिमांशूचं चालले अभ्यास. मग आमचा हिमांशू करतो अभ्यास. हिमांशू आणि हिमांशूनी TV लावला. हिमांशूचे पप्पा TV बघताय. त्यांना किती वेळा सांगितलं, पोरं अभ्यास करतात त्यावेळेस TV लावत जाऊ नका, पण ते ऐकतच नाही त्यांनी. बघा, आणि TVचा आवाज पण बघा किती जोरात लावला. हे बघा आमची तनिष्का. तनिष्काला अभ्यास करायला सांगितलं तर तिने दोनच पेज दिले, तिसरा पेज मित्रांनो लिहिलंच नाही. तर आता हा झालं आता. तर चला तर मित्रांनो, आता स्वयंपाक होते. आज इतका मला तर खरं म्हटलं ना, रोजच कंटाळा येतो स्वयंपाक करायचा. संध्याकाळचं नकोच वाटते. असं वाटतं कोणतरी आयतं देत जाईल आपल्याला, आपण आयतं बसून खातो. तर 2-3 चपात्या आहे, त्यात तिच्या पप्पांचं आणि त्यांचं जेवण होईल. मग मस्तपैकी घोटेल खिचडी करायची, भारी लागते ती थंडीच्या दिवसात. वरून मस्तपैकी साजूक तूप टाकायचा. तर मग बघा, झाल्यावर मी दाखवते तुम्हाला कशी खिचडी लागते. घोटेल म्हटलं तर थोडीशी जास्ती शिजलेली असते, त्याला हा ना शिट्ट्या जरा जास्ती घ्यायच्या असतात. शिट्टी जास्ती घेतली की मग ते घोटले जाते, म्हणजे भात एकदम मऊ शिजतो. तर तशी बनवतो, झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला मित्रांनो, आता मित्रांनो, आता खिचडी भात झालेला आहे आमच्या घोटेल खिचडी. तर आम्ही सगळे बसलोय जेवायला. बघा, हे तनिष्का, हिमांशू सगळेजण बसले. सगळ्यांना खूप भूक लागली. थंडीची मित्रांनो भूक लागते, म्हणून आम्ही सगळे जेवायला बसलोय. घोटेली खिचडी अशी असते, तरी पाणी कमी पडले, एकदम घोटेली असते, म्हणजे भात शिजलेला असतो मग त्याला आम्ही घोटेली खिचडी म्हणतो. हे बघा, तनुच्या पप्पांचा भात संपलाय. आता त्यांना म्हणते घ्या थोडंसं, आणि त्याच्यावर साजूक तूप टाकायचं, लई भारी लागतं. आणि फोडणीच्या भातागतच असतं, फक्त एवढं की ते चिकट भात असतो. तर चला मित्रांनो, या जेवायला. कोणाला आवडते घोटेल खिचडी तर कमेंट्समध्ये सांगा.
तुम्ही कशी बनवता ते पण सांगा. आम्ही अशी बनवलेली आहे, तर मी अशी बनवून आम्ही खातो, पण छान लागते थंडीची गरम. कुकरनी थंड करायचं म्हणजे पटकन उघडायचं आणि जेवायला बसायचं. थंडीत भारी लागते. आणि वरून तूप घ्यायचं. ज्याला लोणचं पापड लागत असेल त्यांनी घ्या. लोणचं पण नाही माझ्या घरात आणि पापड पण नाही, पापड संपले. पण मी तर कांदा घेतला तोंडी लावायला, मी खाते. हिमांशीने काहीच घेतला नाही. हे बघा हिमांशी, मित्रांना बोलो जेवायला.
या मित्रांनो, गरमागरम घोटाळी खिचडी खायला.
हा, लई भारी लागते. कशी लागते?
तिथं गरमागरम असते.
<laughs> खूप गरम लागते. कुकर मधून काढली की. हे बघा, आमची तनु पण खाते. तनिष्का, कशी झाली? छान झाली ना? हा, चला आता मित्रांनो, या जेवायला.